कामगारांच्या कुटुंबातील गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नुकतेच कामगार शक्ती फाउंडेशनच्या वतीने गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना करिअरबाबत प्राध्यापक संदीप वाकचौरे यांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले.
कामगार शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल सरवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या गुणगौरव सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे, माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे सचिव राजेश गडाख, व्ही एन नाईक, शिक्षण संस्थेचे संचालक हेमंत धात्रक, गोदावरी चिट फंड नाशिकचे विलास सोनवणे, गोंदेश्वर रोटरी क्लबचे अध्यक्ष सतीश नेहे, अस्मिता फूडच्या व्यवस्थापकीय संचालिका आरती जोंधळे, एम के इंजिनिअरिंगचे संचालक केशव आहेर आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी विशेष नैपुण्य मिळवणाऱ्या वैभव नेहे, भाग्यश्री जाधव, राज देवकर व प्रतीक्षा सोनवणे या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सदरील गुणगौरव सोहळ्यास गोल्डन स्मिथ वायर रोपचे संचालक उल्हास सरवार, तालुका कृषी सहाय्यक अशोक सोनवणे, संतोष ढिंगोरे, केशव आहेर, पहिलवान अशोक सोनवणे आदींनी आर्थिक मदत केली. कार्यक्रमास सहारा व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक मधुकर गीते, स्काउट गाईडचे विश्वनाथ शिरोळे, एस टी कामगार संघटनेचे प्रमोद घोलप आदींसह गुणवंत विद्यार्थी, पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक परिचय कवी किरण भावसार यांनी करून दिले, तर सूत्रसंचलन रवींद्र गिरी यांनी केले, तर आभार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी किरण भोसले, कोमलशेठ धोंड, नवनाथ साबळे, पुनीत सोनवणे, नितीन नाईकवाडी, संतोष कदम, सुभाष मोकळ, विजय मोरे, संतोष गोजरे, नवनाथ सरवार, कामगार शक्ती महिला ग्रुप उद्योग समूहाच्या सुषमा नाईकवाडी, प्रमिला सरवार, जया भोसले, स्वाती गिरी, नम्रता नवले, शोभा पवार यांसह कामगार शक्ती फाउंडेशनच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.